उडालंय का काय गालावर?
होय, हळू हळू टाकायचं असते. So hello guys, welcome, good morning and कसं काय, आज दत्त जयंती पण आहे. सो तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आमचं विहान काय करायला बघा, काय नुसतं नजर आखियों से गोले मारे है, आखियों से गोले मारे. अरे क्या शर्ट वगैरे घालून पुढारी आमचं तयार आहे. आणि सकाळी बटन, एक बटन वरचं एक बटन खालचं असं झालं. आता ते नीट गेलं. कोणी लावलेलं बटन? बघ कसं रडते बाळ. आ गायबच. हे काय म्हणायचं, खाली ठेवलं की रडायचं ऑन, वर ऑफ. बाय कर लवकर, रडतच बाय कर. चल असंच असंच बाय कर, कर बाय बाय.
बाय कर मला.
हे बघा, या पण रेडी झाल्या.
ठीक आहे, टाटा कर.
आणि मी आता मस्तपैकी जेवणार आहे. माझं जेवणाची प्लेट आलेली आहे. आता मी जेवतो आणि तुम्हाला दाखवतो काय काय होते. सो आता टायमिंग झाले जेवणाचा आणि जेवणामध्ये मम्मीने मला काय दिले बघा, मटकीची आमटी आहे, शिरा आहे, चपाती आहे, राईस आहे आणि भाजी आहे आणि प्लस मी लिंबू पण घेतला आहे स्पेशल. तर या सगळे जेवायला. कलेची या काय चालू आहे? शेंगदाणे भाजत काय करायला, काय करायलास?
सन.
हा सण म्हणजे काय
सन. सन म्हणजे मून.
सांग की काय करायला? हे काय शेंगदाणे भाजून करायला? तर हा लक्षात आलं, आज काय गुरुवार आहे, नाही मंगळवार, सॉरी, आज मंगळवार आहे आणि अनन्याचा आहे उपवास. तर तिची उपवासाची तयारी म्हणजे तिची म्हणजे माझी पण त्यात आलीच. कसं आहे ना, तू लक्षात ठेव, दोन जास्त घाल आपल्याला थोडंसं.
घातलंय की एवढा बटाटा.
हा हा बटाटोचं मस्त बनणार आहे, पण जरा जास्त कर. काय असेल ते टेबल घालणं मला 3 वाजता दे. आता मी जेवलोय. हां एकटंच खाऊ नकोस, पाप लागतंय. उपास जरी असले तर चालायचं असते गरिबांना.
देणार की गरिबांना आधी देते मी.
हा आमच्यासारख्या गरिबांना मदत करा, तुम्ही देव तुमचं भलं करेल. हा चालते ना? अरे मिरची टाकली आता ठसका लागते. तो गाईज जरा मस्तपैकी आज बनणार आहे बटाटोचं, पण मी जेवून बसले मगाशी तुम्ही बघितला.
म्हणून मी लवकर गेले.
आणि हे लय हुशार आहे, मी जेवल्यानंतर बनवावं लागले. हा है ना, मी जेवल्यानंतर करायला ना मुद्दाम, म्हणजे मिळावं नाही, पण तसं नाही.
म्हणून मी लवकर गेले.
3 वाजता झाकून ठेव, मी खाईन उठून.
उडालंय का काय गालावर?
होय हळू हळू टाकायचं असते. फ्राय कसं भारी वाटते ना मिरची आणि हे. सो
भाजल्यावरच चांगली वाटते मिरची खायला, तोडून खायला.
तर आता वाजले 4 आणि अनन्याने ठेवली होती मला फराळाची खिचडी. तर मी आता एक खातो मस्त. तर काही शूट नव्हतं आज, होतं आपली जी कामं असतात पर्सनल, ती कामं होती आज जादा. तर मग आम्ही ती केली. त्याच्यानंतर आता गेल्यात अतुल आणि मम्मी आणि सिया कुठे गेल्यात तर ते काय घ्यायला गेल्यात, हां बाजारमध्ये गेल्यात. बाजारात बाजार आलाय, हां भाजी वगैरे आणायला गेल्यात.
भाजी आणायला.
इथं अनन्या जेवायला बसल्या, त्यांनी सगळे जेवले. आता अनन्या तेवढं राहिल्या मागं, एक कासव आणि जेवायला ते हळूहळू.
तर आता पप्पा पण आल्यात आणि मी पण नाही जेवलो अजून, माझं काम चालू होतं म्हणून. तर पप्पा आणि मी जेवणार आता, बाकी सगळे जेवल्यात. अजून एक खुशखबर आहे, Ajay Bangale इंस्टाग्रामला आज 300K complete झाल्या, त्याबद्दल thank you so much सगळ्यांचं. आणि ज्यांनी ज्यांनी इंस्टाग्रामला अजून फॉलो केलं नाही त्यांनी लवकर जाऊन फॉलो करा. Ajay Bangale YouTube चॅनलला पण 700K complete होणार आहेत थोड्याच दिवसात, म्हणजे 2-3 दिवस लागेल पण होऊन जाईल 700K complete. Ananya Bangale 800K complete झाल्या, त्याबद्दल thank you so much. आजचा ब्लॉग आपण एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye bye.